मध्ये कोणाचं रेकॉर्ड राहते तीन फूट, अडीच फूट, पण या पंढरपूरच्या यात्रेत असा एक चाळीस वर्षाचा माणूस आहे की त्याची उंची फक्त किती फूट आहे म्हटलं?
दीड फूट आहे.
दीड फूट. फक्त उंची दीड फूट आहे. म्हणजे ग्रीनिज बुक मध्ये यांचं रेकॉर्ड असायला पाहिजे होतं. बरं, आपलं गाव कोणतं?
अंबड तालुका.
अं, गाव गाव कोणतं आंबेड तालुक्यात?
कासरवाडी.
आसरवाडी.
कासरवाडी कासर
कासरवाडी. वय किती आहे? वय?
कासरवाडी.
आसरवाडी. वय वय किती आहे?
वय वीस वय चाळीस वर्ष.
चाळीस वर्ष.
हा.
आता लग्न तर झालंच नशी?
नाही.
लग्न करायची इच्छा कधी होत नाही का हो?
नाही हो.
हा?
नाही.
कधी पाहिलं नाही काय की आपल्या एवढीच पोरगी भेटीन बा आणि मग लग्न होईल?
हे विचारत नाही, मी देव देव करीत फिरतो.
म्हणजे अं, देव देवता करायचं. अं, लहानपणापासूनच आहे का तुम्ही असे?
हो, गेलं मग असं.
आई वडील आहेत काय?
हा, हाय ना, आई वडील आई आई वडील वारले.
वारले. मग आता तुम्ही चालता गिलता कसं मग हे अं, ठिकठिकाणी येतात हो?
चालत काय असं वय आणावं लागत एक जणाला सोबत.
हा?
धरून आणावं लागतं सोबत.
आणि इथं आल्यानंतर मग झोपा गिपाची व्यवस्था?
व्यवस्था नाही तर आता मग असं पाहावं लागतं इकून तिकून कोणी.
म्हणजे तुम्हाला उभं राहता येत नाही?
नाही.
अं, उंची एवढीच आहे.
उंची दीड फूट आहे.
अं, अशा लोकांनी जर समजा त्याला आपण अं, भीक अं, मागू शकतो, अशा लोकांनी जर भीक मागितलं तर लोकांनी सरळ हाताने अशा लोकांना मदत करायला पाहिजे. पण जे धट्टाकट्टा आहेत अशा लोकांना भीक देऊन त्यांचे लेकराबायांना सुद्धा ते भीक देण्याकरता प्रवृत्त करतात. तर मला असं वाटतं की दान कर्त्यांनी अं, अशा लोकांना दान देताना विचार न करता दान द्यावा. पंढरपूरच्या यात्रेत असे चकित करणारे दृश्य आपल्याला पाहायला मिळतात.